सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील मडुरा गावात सध्या ओंकार हत्तीची दहशत पाहायला मिळते. मी सध्या मडुरा गावात आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर सध्या कोकणात ठिकठिकाणी भात कापणीचा हंगाम जो आहे तो सुरू झालेला आहे. हे भात जे आहे ते परिपक्व स्थितीत आहे. अ, ज्ञानेश परब ही जे व्यक्ती होती, हे जे शेतकरी होते ते भा- भात शेती कापण्यासाठी आपल्या शेतात गेले होते. मात्र त्या ठिकाणी अ, काही वेळातच ओंकार हत्ती जो आहे तो दाखल झाला आणि अ, तारांबळ उडाली. त्यामुळे या ठिकाणचे शेतकरी जे आहेत ते सध्या भात कापणीला जात नाही आहेत, कारण ज्ञानेश परब यांच्या अंगावर हत्ती जो आहे तो भात कापताना धावून आलेला होता आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये सध्या आणि शेतकऱ्यांमध्ये सध्या भीतीचं वातावरण जे आहे ते आपल्याला मडुरा गावात पाहायला मिळतं. मडुरा असेल, सातोसे किंवा कास या गावात सध्या भात कापणीला शेतकरी जात नाहीत, कारण हत्ती कुठल्याही वेळी या शेतात फिरत असतो आणि या हत्तीचा बंदोबस्त करावा अशी मागणी जी आहे ती शेतकरी वर्गाकडून होताना पाहायला मिळते. काही दिवसापूर्वी वनविभागाने आठ दिवसात हत्ती पकडू अशी आश्वासन आश्वासन जे आहे ते शेतकऱ्यांना दिलं होतं. मात्र अ, हे आश्वासन पूर्तता जी आहे ती केलेली वनविभागाने पाहायला मिळ-, मिळत नाही. वनविभागाचे कर्मचारी जे आहेत ते त्या ठिकाणी गावात जात असतात, मात्र हत्ती नेमका कुठे असतो हे त्यांना माहीत नसल्याचा नसल्याचं शेतकरी वर्ग सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळे भात कापणीला आलेला आहे आणि अशा स्थितीत भात जर कापला नाही तर भात वाया जाण्याची शक्यता आहे आणि अ, याच ठिकाणी जर पाहिलं असेल तर ओंकार हत्तीची देखील दहशत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग जो आहे तो चिंतेत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन परेश सह सदाशिव लाड, ABP Majha, Sawantwadi, Sindhudurg.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.